नमस्कार मंडळी, सरकारने e-Shram card धारकांसाठी आणखी एक नवी खुशखबर दिली आहे. होय, आता e-Shram card धारकांना दर महिन्याला तीन हजार पेन्शन मिळणार आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा, कोण पात्रता आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे आणि रजिस्ट्रेशन कसं करायचं हे सगळं काही आपण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो.
इस योजना से आप ही आपके सहायक बन गए हैं, आप ही खुद आपका सहारा बन गए हैं और मोदी सरकार सहायक के रूप में कंधे से कंधा मिला करके आपके साथ खड़ी है। तीन हजार रुपये की नियमित मासिक पेंशन तय है, मतलब साल भर में करीब करीब चालीस हजार।
मित्रांनो, e-Shram card केंद्र सरकारची योजना आहे, जी असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, जसे की रिक्षा चालक, बांधकाम मजूर, शेतमजूर, घरोघरी काम करणारे, महिला, फेरीवाली ही सगळे काही या योजनेच्या अंतर्गत येतात. म्हणूनच मित्रांनो, e-Shram card धारकांनी डेटा सरकारकडे संकलित केले जात आहे, जेणेकरून त्या भविष्यातील योजना आणि आर्थिक मदतीसाठी थेट सरकारकडे प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना सुरू केली आहे, जी हे श्रम कार्ड धारकांसाठी आहे. या योजनेच्या अंतर्गत जर मित्रांनो तुमची वय अठरा ते चाळीस येत असेल तर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. मित्रांनो, तुमची वय साठ वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्हाला दर महिन्याला तीन हजार पेन्शन मिळणार. यासाठी प्रत्येक महिन्याला एक छोटीशी रक्कम तुम्हाला जमा करावी लागेल, तसे की पंचावन्न ते दोनशे पर्यंत जमा करावी लागेल आणि सरकार देखील तेवढीच रक्कम तुमच्या खात्यावर जमा करतील. आणि मित्रांनो, आता पाहू पात्रता आणि आवश्यक कागदपत्रे. अर्जदाराची वय अठरा ते चाळीस वर्षात असावी. अर्जदार असंघटित क्षेत्रात काम करणारा असावा. e-Shram card असणे आवश्यक आहे. आधार कार्ड आणि बँक खाते. मित्रांनो, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर सुद्धा लागेल. आणि मित्रांनो, आता पाहू आपण अर्ज कसा करायचा. अर्ज ऑनलाईनची प्रक्रिया. तुम्ही जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करू शकता किंवा तुम्ही श्रम और रोजगार या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता, जिथे तुमचे नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर व बँक खाते तपशील लागेल. आणि मित्रांनो, नोंदणी केल्यानंतर तुम्हाला युनिक श्रम पेन्शन I D मिळणार. त्यानंतर दर महिन्याला ठरलेली रक्कम जमा केली जाते आणि साठ वर्षानंतर तुमचे पेन्शन सुरू होतील. आता मित्रांनो, महत्त्वाची सूचना, जर तुम्ही पैसे नियमित भरले नाही तर योजना बंद होऊ शकते. बँक खातं आधार लिंक असणे अनिवार्य आहे. योजनेत एकदा नोंदणी केल्यावर वेळोवेळी पैसे भरणे गरजेचे आहे. योजना बंद केल्यास जमा केलेले पैसे परत मिळतील, पण काही शर्ती अनुसार. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल अशी मला खात्री आहे. म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक करा आणि अजून अशा शासकीय योजनेची माहिती मिळवण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये प्रश्न जरूर विचारा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुमच्या ओळखीच्या लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. पुन्हा भेटूया दुसऱ्या भागात फॉर्म कसा भरायचा या महत्त्वाच्या व्हिडिओसह. जय महाराष्ट्र मित्रांनो.